श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. अगदी थोड्याच दिवसात आपण 2024 या नवीन वर्षात पदार्पण करणार आहोत. हे येणारे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो. आपल्या या नवीन वर्षात सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षात पहिलाच येणारा मराठमोळा सण म्हणजे मकर संक्रांत. आपल्या हिंदू धर्मात हा सण अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. सौभाग्यवती स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर 2024मध्ये 15 जानेवारी रोजी आपण ही मकर संक्रांत साजरी करणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ही भोगी का साजरी केली जाते, तसेच या मकर संक्रांतीला तिळाला विशेष महत्त्व असतं, तसेच तीळ दानाचे महत्त्व काय, म्हणजेच तिळाचे दान केले जाते, याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या मकर संक्रांतीला काय करावे व काय करू नये, तसेच ही येणारी मकर संक्रांत नक्की शुभ असते की अशुभ असते याविषयीची देखील आपण अगदी महत्त्वपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर आता ही माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता आपण ही भोगी का साजरी केली जाते, तसेच भोगी हा शब्द कोठून आला याविषयीची माहिती जाणून घेऊया. तर भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ असा होतो की खाणे किंवा उपभोगणे. या दिवशी देवाची पूजा करून भोगीची भाजी, ज्वारीची अथवा बाजरीची भाकरी तीळ लावून बनवण्याची आपल्याकडे प्रथा आहे. भोगी हा उपभोगाचा सण असून या दिवशी सकाळी घर आणि घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला जातो. आपल्या दरवाजासमोर रांगोळी काढली जाते आणि घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान केले जातात. या भोगीच्या दिवशी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करण्याची पद्धत आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये खास भोगीची मिक्स भाजी केली जाते. भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी अशी आपल्याकडे या भोगीला खाण्याची पद्धत आहे. तसेच इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह ही भोगी साजरी करण्याची आपल्याकडं प्रथा आहे. तसेच हिवाळ्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेतीला नवीन बहर आलेला असतो, त्यामुळं या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या ज्या भाज्या आहेत तर या भाज्या खाल्ल्यामुळं तसेच ही बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळं पदार्थामधून उष्णता आपल्या शरीराला मिळते आणि ज्यामुळं आपलं शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. त्याचबरोबर मकर संक्रांतीला सुवासिनी एकमेकींना सुगड्याचे वाण देत असतात. या वाणामध्ये देखील हरभरा, मटर, बोरं, ऊस, गहू, तीळ तसेच गव्हाच्या लोंब्या हे सर्व या ज्या सुगड्या आहेत तर या सुगड्यांमध्ये भरलं जातं आणि हे वाण म्हणून सौभाग्यवती स्त्रियांना दिलं जातं. म्हणजेच भोगीची भाजी बनवण्यासाठी आपण ज्या भाज्यांचा वापर केलेला आहे तर त्यापैकीच काही भाज्यांचा वापर आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे संक्रांतीला हे सुगडमध्ये घालून त्यांचे वाण म्हणून देण्यासाठी देखील करत असतो. तर अशा प्रकारे आपण ही भोगी का साजरी करतात याविषयीची माहिती जाणून घेतली आहे. तर आता आपण या मकर संक्रांतीला तिळाला विशेष महत्त्व का आहे तर ते जाणून घेऊया. तीळ हा उष्ण पदार्थ असल्यामुळं या मकर संक्रांतीच्या वेळेस हवेतला गारवा खूप जास्त असतो आणि यामुळंच या तिळाला महत्त्व प्राप्त झालं आहे. आणि म्हणूनच या मकर संक्रांतीला हे तिळगुळाचे लाडू करून एकमेकांना वाटण्याची प्रथा आहे. हे तीळ आणि गूळ एकत्र करून खाल्ल्यानं आपल्या शरीरातील उष्णता वाढते, म्हणजेच आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते आणि थंडीच्या दिवसात आपलं शरीर हे उबदार राहतं. तर असा झाला हा वैज्ञानिक दृष्टिकोन, म्हणजेच आपल्या शरीराला उष्णता प्राप्त व्हावी यासाठीच हे जे तिळगुळाचे लाडू आहेत तर हे लाडू या मकर संक्रांतीला वाटले जातात. त्याचबरोबर आता याबद्दल एक पौराणिक कथा देखील सांगितली जाते. एकदा शनिदेवांवर त्यांचे वडील चांगले संतापले होते. त्यांचा संतापाला आवर घालण्यासाठी शनिदेवाने सर्व उपाय करून पाहिले, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. मग हताश झालेल्या शनिदेवांनी तिळाची पूजा केली. तेव्हा मात्र भगवान सूर्यनारायण त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी शनीला वरदान दिलं, मी जेव्हा मकर राशीत प्रवेश करेन तेव्हा माझे तिळाने पूजन कर, त्याने सारे दोष नाहीसे होतील. तेव्हापासून तिळाला महत्त्व प्राप्त झालं आणि तेव्हापासून सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताना सूर्यदेवांची तिळाने पूजा केली जाते. तर असे हे पौराणिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. आणि या मकर संक्रांतीला सूर्यदेव हे मकर राशीत प्रवेश करत असतात तेव्हा या तिळाने या सूर्यदेवांची पूजा केली जाते आणि त्यामुळेच या तिळाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर आता आपण या मकर संक्रांतीला काय करावे व काय करू नये याच्याविषयीची माहिती जाणून घेऊया. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणतेही उपद्रवी अन्नाचं सेवन करू नये. तसेच या दिवशी तामसिक अन्न देखील खाऊ नये, म्हणजेच कांदा आणि लसूण आपल्याला खायचं टाळायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी मांसाहार देखील करू नये. मकर संक्रांत हा प्रेमाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा सण आहे. त्यामुळं या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणासाठीही चुकीचे शब्द वापरू नयेत. त्याचबरोबर कोणावरही रागू नये, कुणासाठीही अपशब्द वापरू नयेत. त्याचबरोबर या मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही झाडं तोडणं अशुभ मानलं जातं. त्या दिवशी या दिवशी तुळस देखील तोडू नये, हे देखील अशुभ मानलं जातं. त्यामुळे या मकर संक्रांतीच्या दिवशी झाडं तोडणं किंवा तुळस तोडणं हे आपण टाळायचं आहे. त्याचबरोबर या मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्याशिवाय कोणतेही पदार्थ सेवन करू नये. जर शक्य असेल तर गंगा किंवा इतर कोणत्याही नदीत जाऊन स्नान करावं. या मकर संक्रांतीला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे.
त्याचबरोबर तुमच्या जर घरी या मकर संक्रांतीच्या दिवशी जर कोणी भिकारी, साधू किंवा वृद्ध व्यक्ती जर आला तर त्याला कधीही रिकाम्या हातानं पाठवू नये, कारण या दिवसाला दान करणं विशेष मानलं जातं आणि त्यामुळंच आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी जास्तीत जास्त दानधर्म करायचा आहे. तर आता आपण ही मकर संक्रांत शुभ की अशुभ हे जाणून घेऊया. आपल्याकडं एक म्हण प्रचलित आहे, ती म्हणजे संक्रांत येणं म्हणजेच आपल्यावरती खूप मोठं संकट येणार आहे, तर अशा या म्हणीचा अर्थ होतो. असं म्हणतात की सूर्याच्या मकर संक्रमणाचे संक्रांतीच्या स्वरूपात दैवतीकरणही करण्यात आले आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व 9 भाऊ असलेल्या एका देवीनं संक्रांतीच्या दिवशी संकरासुराची हत्या केली. दरवर्षी तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण वगैरे सर्व गोष्टी वेगवेगळ्या असतात आणि या गोष्टी भावी घटनांच्या सूचक मानल्या जातात. तर या देवीला संक्रांती असं म्हटलं जातं. ती एखाद्या वाहनावर बसून एका दिशेकडून येते आणि दुसऱ्या दिशेला जाते व त्यावेळी तिसऱ्या दिशेकडे पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी मिळते, तर ती ज्या दिशेकडे जात असते आणि पाहत असते तर तिकडं संकट कोसळतं आणि त्यामुळं संक्रांत येणं म्हणजे संकट येणं असा वाक्यप्रचार आपल्या हिंदू धर्मामध्ये रूढ झाला आहे. त्याचबरोबर या देवीनं, या संक्रांती देवीनं ज्या वस्तू घेतलेल्या असतात त्या नष्ट किंवा महाग होतात अशी देखील आपल्या समाजात एक समजूत आहे. आपल्या पंचांगात तिचे चित्र दिलेले आहे, त्यामुळं संक्रांतीच्या दिवशी शुभ कार्य करत नाहीत. अशी जरी संक्रांतीविषयीची जरी माहिती असेल तरी देखील संक्रांत ही शुभ असते, कारण मकर संक्रांतीपासून दिवस मोठा आणि रात्र लहान होऊ लागते. दिवस मोठा होणं ही वाईट गोष्ट नसून चांगली गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे. प्राचीन काळी विद्युत दिवे नव्हते, त्यावेळी दिनमान मोठं होत गेल्यानं अधिक वेळ काम करता येत होतं आणि म्हणून मकर संक्रांत ही आनंदाचा सण मानला जात होता. तसेच संक्रांती देवीनं पहिल्या दिवशी संक्रासूर, दुसऱ्या दिवशी किंकरासूर राक्षसाला ठार मारले असे प्राचीन कथेत देखील सांगितलं जातं. संक्रांती देवीनं जर राक्षसांना ठार मारलं तर ते वाईट कसं असेल, हा तर सत्याचा विजय आहे आणि त्यामुळंच ही मकर संक्रांत ही शुभ मानली जाते. त्याचबरोबर असं म्हणतात की संक्रांत हे संक्रमण मानलं जातं. वाईट गुण सोडून चांगल्याकडं जाणं, सद्गुणांमध्ये संक्रमण करणं म्हणजे संक्रांत. तसेच संत तुकारामांनीही आपल्या ओवीत याविषयी स्पष्ट सांगितलं आहे. तर या सर्व गोष्टींचा विचार करता ही मकर संक्रांत ही अत्यंत शुभ आहे असं मानलं जातं. त्याचबरोबर संक्रांती देवीनं पहिल्या दिवशी संक्रासूर आणि दुसऱ्या दिवशी किंक्रासूर राक्षसाचा वध केला आणि प्रजेला सुखी केलं आणि यामुळं प्रजा आनंदी झाली, सुखी झाली आणि त्यामुळंच ही मकर संक्रांत अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी करण्याची आपल्याकडं प्रथा झाली. परंतु तरी देखील आपल्याकडं म्हटलं जातं की संक्रांत येणं म्हणजे संकट येणं, तर ही फक्त बोलायपुरती म्हण आहे किंवा वाक्यप्रचार आहे. याचा आणि आपल्या जीवनाचा काहीही संबंध नाही किंवा याचा आणि मकर संक्रांतीचा काहीही संबंध नाही.
ही मकर संक्रांत आपण अगदी आनंदाने आणि उत्साहाने एकमेकांना तिळगुळ देत, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणत साजरी करायची आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. तुम्हाला आज मी मकर संक्रांतीविषयीची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. भोगी का साजरी केली जाते, त्याचबरोबर या संक्रांतीच्या दिवशी तिळाला विशेष महत्त्व काय आहे, या मकर संक्रांतीला काय करावे व काय करू नये, त्याचबरोबर मकर संक्रांत शुभ की अशुभ याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.